नमस्कार. बरेच दिवस, जवळजवळ एक सव्वा महिन्यानंतर मी आता गावाहून आल्यामुळं आज परत एकदा आमच्या terrace गार्डन दाखवतोय. हे सफेद जास्वंत आहे, सगळे बहरले, भरपूर फुलं आहेत. पहिलं आम्हाला एखादं जरी फूल पाहिजे असेल जास्वंदीचं संकष्टीला वगैरे तरी ते मिळताना प्रॉब्लेम व्हायचा. आता आज जवळजवळ वीस बावीस फुलं आलेली आहेत तिथे आमच्या terrace वरली गार्डनमध्ये. हा मोगरा पण आहे, जास्त नाही मोगऱ्याची फुलं आहेत पण येतात. हे गुलाबी जास्वंत आहे, ही आज दोन फुलं आले त्याची, आता कळ्या भरपूर आलेल्या आहेत. कृष्णकमळ असं म्हणतात, कृ कृष्णकमळमध्ये संपूर्ण महाभारत आहे. हे शंभर कौरव, पाच पांडव आणि हे ब्रह्मा विष्णू महेश ती तीन वरती हे जे आहेत ते कळ्या भरपूर आहेत. आता सध्या त्याला स्वबहर आहे कृष्णकमळला. तू काय काय घालते याला? खत खत काय घालते?
काय नाही, आपल्या रोजच्या भाज्या, भाज्यांची टरफलं, भाज्यांची टरफलं, लिंबाची सालं, संत्र्याची सालं, आपण जी फळं खातो त्याची सालं, केळ्याची सालं.
हे पाण्यामध्ये पाण्यामध्ये
हां, हो, पाण्यामध्ये दोन दिवस भिजत घालायची आणि नंतर ते पाणी घालायचं.
आणि ते पाणी घाल.
आम्ही दुसरं काही खत घालत नाही. आणि मध्येच कधीतरी शेणखत घालायचं आपलं, एवढंच. छान फुलं येतात. आता बहर आलेलं आहे फुलांना.
दररोज आम्हाला वीस बावीस तरी फुलं मिळतात. आज जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस फुलं आलेले आहेत. हे बघा, ऑरेंज जास्वंत आहे, छान आहे पण.
ही सदा फुली बहरली आहे.
ही सदाफुली, हे तर कायमच भरलेली असते. दुसरी कुठलीही फुलं नसली तरी ही फुलं येतच असतात. त्यामुळं फुलपाखरं सुद्धा भरपूर येतात आमच्याकडे. मगाशी दोन फुलपाखरं मोठी मोठी फिरत होती, इथे रुंजी घालत होती.
हा टॅमॅटो लावलाय मी, टॅमॅटो.
या टोमॅटोला केव्हा बघूया टोमॅटो येतात. हे कसलं झाड आहे भाग्यश्री?
हे लिली,
लिली.
लिलीला येऊन गेली फुलं आता. सोनटक्का आहे.
सोनटक्क्याला पावसात बहर येतो जास्त.
आमच्याकडे प्रत्येक प्रकारची जास्वंद आहे. लाल, पिवळी, गुलाबी.
आमचं हे ब्रह्मकमळचं हे आहे झाड आहे, पण अजून फुलं नाही आलेत.
हो, ब्रह्मकमळाला फळ आहे ते.
आम्ही भरपूर दिवस वाट बघतो, त्याच्यासाठी मेहनत चालू आहे. हे वरती आमची टेरेस आहे. इथे कावळे, चिमण्या, खारुताई सगळे येतात. आता आता मी दुपारी जेवण घातलं की ते सगळे येतात लाईन वाईज आणि आपापलं नाश्ता करून जातात, जेवतात, पाणी पितात, समाधानानं जातात, तृप्त होऊन जातात.
तृप्त होऊन जातात.
आमची सोनू तर इकडे बसले लपून आज, उन्हाचा त्रास होतोय म्हणून. सोनी ये, सोनी
ती ये बाहेर ये.
सोनी सोनी सोनी
ये. आली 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 ये. आली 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 सोना आली.
ये, सोनी ये. कुठे आहे कुठे आहे?
या या या. तुला माहिती नाही मी आली ती. ये
हे बघा, ही आमची सोनी आहे. आमचा टाइमपास.
ये इकडे ये ये.
हे पळते पळते सोनी, पळू नको, ये सोनी ये.
बावळट आहे चालली तिकडे.
हे आमचा टाइमपास आहे, आमच्याबरोबर असते वरती. मी संध्याकाळी एक तास इथे चालत असतो, त्यावेळेला सोनी खुर्चीवर बसून असते.
ये पकड, ये ये या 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 लवकर ये, लवकर ये, लवकर या. मी ये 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 लवकर ये.
सोनी दाखव तुझी जरा ॲक्टिंग. ती आकडते, भाव खाते, भाव खाते.
<laughs> आ तिला ऊन येते, ऊन.
हम्म. ती दुर्वा खायला मात्र गार्डनमध्ये असतेच असते.
उन्हामुळे ती
सकाळी उठल्या उठल्या तिला दुर्वा पाहिजेत. ह्या दुर्वा बघा इथे आहेत. ही कायम फुलं असतात.
बेल आहे
नाही, ही फुलं कुठली आहेत? याला आपण काय, हे बिट्टी, लाल बिट्टी आहे.
ती, बिट्टी आहे, बिट्टी.
हा बेल आहे.
तुळस आहे, बेल तुळस बघायला लागत नाही बाहेर.
आम्हाला पूजेला काय दुसरं कुठून काय आणावं लागत नाही. तुळस आहे. इथे ऊन भरपूर मिळतं, त्यामुळे तुळस कायम असते. हे पिवळी जास्वंद आहे, बघा किती छान फुल आहे. हे गुलाबी जास्वंद. गुलाबी जास्वंद दोन प्रकारची आहेत आमच्याकडे. ही मोठी आहे
आणि ती छोटी.
आणि हे छोटी आहे.
आणि कृष्णा कमळाला भरपूर कळ्या आल्या, वीस पंचवीस कळ्या आल्यात आता.
भरपूर भरपूर भरपूर. दाखव जरा, दाखव त्या, दाखव ना. हम्म. हे मिरची जास्वंद आहे. ह्याची फुलं भरपूर असतात. छोटी फुलं असतात, भरपूर फुलं असतात.
हे घ्या, याचं घ्या.
हे गुलाब आहे, पण आता गुलाबाला सध्या नाही फुलं. पावसात बहर असतो गुलाबाला. चला, हा व्हिडिओ बघा, आवडला तर.